मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हिराचं गाणं आता संपलं होतं. समद्यांनी टाळ्या वाजवून तिचं कौतिक केलं. अक्का खुश होऊन खुर्चीतनं उठल्या. 50 रुपयांची नोट तिच्या हातावरती ठेवत म्हणाल्या, काय छान नाचतेस आणि गातेस ग हिरा, साऱ्या देशात नाव कमवशील हो. हिथं कशी आलीस? आबांनी पळवून आणली. कैद कैद भोगली बघा. त्याच टायमाला बाहेर अंधारात धडामधूड असा स्फोट झाला. कुणाला काय बी कळनाच. भूकंप झाल्यावानी समधी वरडत उठली. मोहन माडीवर पळाला. त्यानं खिडकीतनं बघितलं. माळरानावरती धुराचं लोट उठलं होतं. महुन्या वराडला, कारखान्यात स्फोट झाला, पळा धावा. अंधारातनं समद गाव माळरानाकडं पळत सुटलं. आग आग धावा. खत कारखान्याची जमिनीतनं वर आलेली इमारत पेटली होती. टाकळी गावातली पोरं पुरी बाया म्हातारी कोतारी शिस्तीनं माळ लावून भराभरा पाणी फेकत होती. अर्ध्या तासानं आग विझली. मोहन धगीतनं मोहरं गेला. त्याच्या मागनं बंडा सोमेसरबी कारखान्याच्या हापिसात शिरलं. समदीकडं धूर वाफा आणि निखार. तेवढ्यात गर्दीतनं वाट काढीत आबा मोठ्या आवाजात बोलत मोहरं आलं. तात्या, असं कसं झालं? कुणाचं काम? कशाचा स्फोट झाला? कुणाला दखल? त्याच टायमाला आगीतनं आत गेलेला मोहन बाहेर आला. त्याच्या दोन हातावर कुणाचा तरी जळून गेलेला देह होता. कमळाक्कांनी मोहरं येत विचारलं, कोण र? कुणीतरी बॅटरीचा झोत टाकला. समद्या गर्दीचा एक मोठा डोळा झाला आणि आबा जीव खाऊन वरडलं, बाबासाहेब! समदा माळ थराकला. वेडाचा झटका आल्यागत आबा अंधारात थुई थुई नाचाया लागलं. मी माझा लोक मारला. पाप पाप कमळे, तू घडवलंस ह्य. तू बाईची जात, तू माझा पराभव केलास, माझा लोक मारलास. तुला सुख घेऊन द्यायचा नाही म्या. मोहन, त्याला आवरा. अक्का वरडल्या. पण कुणाला कळायच्या आधीच आबांनी जाकीटाच्या खिशातनं पिस्तूल काढलं. नेम धरून त्यानं अक्कांवरती धाड धाड गोळ्या झाडल्या. 1, 2, 3. अक्का खाली कोसळल्या. कुणी त्यासनी सावरायला धावलं, कुणी आबासनी पकडायला धावलं. एक दोन किंकाळ्या माळरानाला थरथरवीत आरपार निघून गेल्या. दवाखान्यासमोर महामूर माणूस जमलं होतं. आत डागदर सुद्धा अक्कांच्या छातीत घुसलेल्या गोळ्या काढीत होतं. रक्ताचा मुसांडा थांबला होता.
लहानग्या लहानग्या चिळकांड्या येत होत्या. 2 गोळ्या निघाल्या होत्या. तिसरी गोळी पार आत काळजापत्तूर गेली होती. खेड्यातल्या डागदरचं ते काम नव्हं, सामग्री नव्हती. तालुक्याला साताऱ्याला मोठं डागदर आणायला गाड्या पाठवल्या होत्या. सलाईनच्या बाटल्या उलट्या करून लावल्या होत्या. दिवस फटफटायला अक्कांनी वाईच डोळं उघाडलं. कसनुसं हसल्या. श्रीराम म्हणून पुटपुटल्या. काय हवंय अक्का? सुधाने विचारलं. कागद आणि पेन्सिल दे, त्यांनी खुणानं सांगितलं. सुधानं चटकन हातातलं पॅड वर कोरा कागद लावून दिलं, पेन बी दिलं. अगं आई जगदंबे, असं करीत त्या कुशीवरती वळल्या. थरथरत्या हातानं त्यांनी कशा तरी 2 वळी लिहिल्या. पेन गळून कागदावर पडलं. विझत चाललेल्या आवाजात त्यांनी वामन काकासनी हाक मारली. काका, काका, तुमचा शिक्का मारा ह्या कागदावर. थोरल्या थोरल्या काळुसकरांची आण हाय तुम्हाला. रक्ताची एक मोठी उकळी लाल जीभ काढल्यावानी बाहेर आली. उचकी बसली आणि कारभार आटोपला. आई, आई! मोहन छातीवर पडून वक्साबक्षी रडायला लागला. वामन काका सुधानं त्याला सावरला. अक्कांनी लिवलेल्या कागदाकडं कुणाचं बी ध्यान राहिलं नाही. उगवतीला तांबडं फुटलं. झाडावरली पाखरं जागी झाली. पिसारा फुलवून चिवचिवू लागली आणि अशा रामपारे टापण्या बांधून पांढरी मोरल्या तयारीला लागली. कमळाकासनी बघायला झाडून सारा गाव त्यांच्या वाड्यासमोर जमला. बाया बापडी, पोरं टोरं, गोरगरीब म्हारं पोरं सुद्धा हळहळली, ढसाढसा रडली. दिवस कासराभर वर आला आणि भजनी मंडळी पुढं आली. पखवाज घुमू लागला, टाळ झडू लागला. भजनी मंडळी भरल्या आवाजात वराडली, राम राम पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. विठ्ठल नामाच्या गजरात अक्कांचं प्रेत उचाललं. प्रेतापुढं मोहन मडक्यात अग्नी घेऊन चालला होता. कुणीतरी त्याला दंडाला धरलं होतं. राहून राहून डोळं डबडबून भरून येत होतं. गरम खारट पाणी गालावरनं वाहत होतं. त्याच्यासमोर उभी राहिलेली भजनी मंडळी पाय मागे पुढं करत म्हणू लागली, विठ्ठल रखमाई, इठोबा रखुमाई. मागाहून समदा टाकळी गाव जड पायानं जाऊ लागला. अक्कांसनी मळ्यात नेलं, तिथंच अग्नी दिला. मोहननं आईच्या चितेवरती निखारा ठेवला. अक्का गेल्या. माती पाणी उजेड वारा समद्याच्या पलीकडे गेल्या. घरी आल्यावर आंघोळ करून वामन काकांनी तो कमळाक्कांनी लिहून ठेवलेला कागद पैरणीच्या खिशातनं बाहेर काढला आणि वाचला. कमळाक्कांनी लिहिलं होतं, मला कुणीही मारलं नाही. मी होऊन माझं आयुष्य संपवलं आहे. कमळाक्का काळुसकर. कमळाक्कांनी थोरल्या काळुसकरांची आण घातली होती म्हणून वामन काकांनी त्यावरती आपला शिक्का उमटवला. ऑनररी मॅजिस्ट्रेट वर्ग 2, महाराष्ट्र राज्य.
टाकळी खेड्याच्या पांढरीत उभं राहून मावळतीला नजर टाकली की अक्कांच्या मळ्यावरती ती घुटमळती. मळ्यातली दोन डेरेदार आंब्याची झाडं डोळ्यांत भरतात. आवळी जावळी त्यांच्या सावलीत दोन समाध्या आहेत, एक अक्कांची आणि दुसरी करीम चाच्यांची. ऊन पाऊस सवताच्या डोक्यावर घेत ही दोन झाडं समाध्यांना निवारा देतात. कोवळी लुसलुशीत तांबडी पानं, मोहर, फळं अंगावरती उधळत्यात. समाधीच्या परशानं 12 महिने 13 काळ मळा हिरवागार असतो. टाकळी गाव रामपाऱ्यात समाधीला हात लावतो आणि दिवसाच्या कामाला सुरुवात करतो. आता टाकळी माळावर कारखाना सुरू झाला आहे. गावातल्या बेकार माणसासनी पोटाचा धंदा घावला आहे. माळावर तिन्ही त्रिकाळ माणसांची वर्दळ चालू असते. टाकळी गाव अधिकच बहरला आहे. मोहन फायली उघडून काम बघत होता. त्यानं टेबलावरली घंटा वाजवली. एक शिपाई आत आला. सलाम करून हुकमाची वाट बघत उभा राहिला. तो दुसरा तिसरा कुणी नव्हता. सजा भोगून परत आल्याला म्हातारा यल्लू भीमा बेरड होता. मोहनला सलाम करीत असताना त्याचं डोळं मागल्या भिंतीवरल्या मोठ्या फोटोकडं गेलं. कमळाक्कांच्या त्या फोटोकडं बघताना भीमाचं डोळं शिंपल्यागत डबडबून आलं होतं.